अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर सगळेच जण स्वामी भक्त आहेत आणि सगळ्यांनाच मंत्रजाप करायचा असतो, पण बऱ्याच जणांना माहीत नसतो की मंत्रजाप कसा करायचा असतो. या मंत्रजापचं खूप महत्त्व आहे. आपल्या मंत्राच्या या जापमाळेमध्ये 108 मणी असतात आणि हा जो असतो तो आपला एक मेरुमणी असतो. तर मंत्रजाप करताना शास्त्रात असं सांगितलंय की जाप करताना हा मेरुमणी ओलांडू नये. तर आपल्याला माळ कशी धरायची आहे, तर माळ आपल्याला बरोबर आपल्या फेसच्या लेवलला अशी धरायची आहे आणि आपल्याला अनामिकेवरती माळ ठेवायची आहे आणि मधल्या बोटाने आणि अंगठ्याच्या साहाय्याने मंत्रजाप करायचा आहे. तर मंत्रजाप करताना आपलं जे हे बोट आहे तर्जनी आणि करंगळी जी आहे ती माळेला टच करता कामा नये. आपल्याला फक्त या तीन बोटांच्या सहाय्याने मंत्रजाप करायचा आहे. आता मंत्रजाप करताना माळ कशी फिरवायची, तर माळ उलटी फिरवायची नाहीये, पुढच्या दिशेने माळ फिरवायची नाही, माळ आपल्याकडच्या दिशेने माळ फिरवायची आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने तुम्हाला मंत्रजाप करायचा आहे. आणि तुमचा जेव्हा पूर्ण मंत्रजाप करून होतो तेव्हा जेव्हा तुमची माळ इथं येते, मंत्रजाप करत करत हा तुमचा जो मेरुमणी आहे तो पुढे राहतो, तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, तर तेव्हा तुम्हाला ही माळ जी आहे ती अशीच फिरवून घ्यायची आहे. तेव्हाही एक लक्षात ठेवायचं आहे की करंगळीचा तुमच्या आणि ह्या बोटाचा माळेला स्पर्श नाही झाला पाहिजे. ते अलगद थोडीफार बोटं जवळ येतात पण टच नाही होऊ द्यायचा, थोडीफार अलगदरित्या तुम्ही ती माळ फिरवायची आहे आणि पुन्हा तुमचा मंत्रजाप करायचा आहे. तर मंत्रजाप किती वेळा करावा, तर माळेचा मंत्रजाप 11 वेळा केला जातो आणि 11 वेळा माळ जपली जाते. तर पहिली जी असते ती आपल्या गुरुसाठी असते. आता या रिलेटेड जो पूर्ण व्हिडिओ आहे तो मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये घेऊन येईल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.